महिने हा संघर्ष दाडो दोडामार्ग तालुक्यात सासोली गावामध्ये जनतेचा त्या ठिकाणी प्रशासनाशी सुरू आहे आणि त्याला न्याय मिळावा हीच आमची भूमिका आहे. खरं तर ज्या बेकायदेशीर अकृषिक सनदा दिल्या गेल्या, ज्या पद्धतीनं त्या ओरिजिन कंपनीनं त्या जमिनीचा ताबा घेतला गेला, हा ताबा कुठच्या अधिकारामध्ये घेतला याच्याबाबतची विचारणा किंवा जे सगळे प्रश्न होते तुमच्या समोरच त्या ठिकाणी मी विचारले, कुठेही त्या ठिकाणी उत्तर या सगळ्या प्रश्नांना योग्य उत्तर हे अधिकारी देऊ शकले नाही आणि त्यामुळे यांचा किती त्या ठिकाणी भ्रष्टाचार आहे, कशा पद्धतीनं लोकांना त्या ठिकाणी हा नाहक त्रास आहे हे या सगळ्या चर्चेतनं दिसून आलेलं आहे. खरं तर महत्त्वाचा मुद्दा एक आहे की जे आंदोलन आम्ही केलं होतं सतरा महिन्यापूर्वी केलं होतं आणि आज जो आम्ही मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये जिल्हावासी असतील, दोडामार्गच्या तालुक्यातील असतील, सासोली गावातील असतील, इतर सगळ्या भागातनं अनेक लोक आले, मनसेचे पदाधिकारी होते, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी होते, आमच्या काँग्रेसचे पदाधिकारी होते, महाविकास आघाडीचे होते, आमचे शिवसेनेचे तालुका अध्यक्ष आहेत. आपण बघितलं की मोठ्या संख्येनं या विषयासाठी, कारण हा जनतेचा प्रश्न आहे, सर्वसामान्य शेतकऱ्याचा प्रश्न आहे आणि म्हणून याच्यामध्ये सगळेच त्या ठिकाणी सहभागी झालेले होते. प्रत्येकाचा विचार त्याच्यामध्ये हा होता की जनतेला त्या ठिकाणी न्याय मिळावा आणि सासोली ग्रामस्थांना त्या ठिकाणी या विषयापासून मुक्तता मिळावी. पण आज ज्यावेळी चर्चा केल्यानंतर आजही सतरा महिन्यानंतर सुद्धा माझ्या मते अजून त्यांना न्याय मिळाला नाही. अजूनही संघर्ष आम्हाला अधिक त्या ठिकाणी मजबूत करावा लागेल आणि म्हणून मी त्यांना इशारा दिलेला की तहसीलदारांनी सांगितलं मला कोणताच अधिकार नाही, म्हणजे जर अधिकार नसलेले तहसीलदार जर प्रत्येक तालुक्यात बसवायचे असतील तर ते बसवण्यापेक्षा त्या तहसीलदार कार्यालयाला कुलूप घातलं बरं असं म्हणण्याची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. बेकायदेशीर काम महसूलच्या विभागानेच करायचं, म्हणजे या सगळ्या विभागाने करायचं. बेकायदेशीर सनद या या कोणी दिल्या? महसूल विभागाने दिल्या ना, तहसीलदारांनी दिल्या. मग तुम्ही जेव्हा चुकीचं देता तेव्हा तुम्ही का त्याची तपासणी केली नाही? त्या तुम्ही त्या चुकीच्या आहेत मग का त्या त्यावेळी रद्द केलं नाही? आता सांगतात ते अधिकार माझ्याकडे नाही, हे चुकीचं आहे ना. जोपर्यंत कागदपत्रांची योग्य पूर्तता होत नाही तोपर्यंत तुम्ही त्यांना अकृषिक सनदात त्या ठिकाणी देता कामा नये होत्या. म्हणजे तुम्ही चुकीचं करणार आणि न्याय मागण्यासाठी आंदोलनं, उपोषणं आणि कोर्टात जाण्यासाठी त्यांना लावणार, हा वेगळा न्याय या sindhudurgमध्ये आणि विशेषतः या दोडामार्गामध्ये मला त्या ठिकाणी दिसतोय. खरं तर जनतेला न्याय मिळाला पाहिजे, जनतेच्या बाजूने शासन असलं पाहिजे. तहसीलदार, पोलीस हे जे सगळे अधिकारी जनतेचे सेवक आहेत. उलट सर्वसामान्य शेतकऱ्याला कशा त्या ठिकाणी न्याय मिळेल हे बघणं यांचं कर्तव्य आहे, पण हे होत नाही. या जिल्ह्यामध्ये मी मगाशी म्हणालो परप्रांतीय धनदांडग्यांच्याच पाठीमागे ही सगळी प्रशासन आहेत आणि म्हणून गेल्या दहा वर्षात या तीन तालुक्यातला, कशाला मी म्हणतो तीन तालुके हे गोव्याच्या बाजूला आहेत. दोडामार्ग तालुका गोव्याला लागून आहे, वेंगुर्ला तालुका गोव्याला लागून आहे आणि सावंतवाडी तालुका गोव्याला लागून आहे. ह्या तीन तालुक्यामध्ये आता या सगळ्या जमीन खरेदी विक्रीचा सपाटा सुरू झालेला आहे. आणि माझ्या जिल्ह्यातला माझा जो शेतकरी आहे हा या ठिकाणी बेदखल होणार, कवडी मोलानं त्या ठिकाणी त्याच्या जमिनी विकत घेतल्या जाणार आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना त्या ठिकाणी विकून त्यांची फसवणूक त्या ठिकाणी केली जाणार. आणि हा एक मोठा व्यवहार, अशा कशा सगळ्या कंपन्या त्याच्यामध्ये येऊन आपलेच त्या स्थानिक लोक त्याला बळी पडतात, काही राजकीय लोक बळी पडतात आणि अशा लोकांना त्या ठिकाणी ताकद मिळते. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये, या सासोलीमध्ये परप्रांतीय हे त्या ठिकाणी ताकदीनं बलाढ्य झालेले आहेत. आज जिल्ह्यातल्या माणसाला शेतकरी दाखला मिळताना किती अडचणी येतात आपल्याला माहिती आहे, पण तो जैन असेल, गुप्ता असेल, त्याला मात्र या विभागानं, महसूल विभागानं शेतकरी दाखला दिलेला आहे. आणि म्हणून सगळ्याच विषयावर आम्ही पंचनामा केला, तुम्ही त्याचे साक्षीदार आहात, तुम्ही बघितलात काय नेमकं प्रत्येक विभागामध्ये चाललेलं आहे. आणि म्हणून जर असा जर कारभार असेल तर हा माझा जिल्हा कधी त्या ठिकाणी विकला जाईल हे माझ्या जिल्हावासियांना कळणार नाही. आणि म्हणून मी जिल्हावासियांना सुद्धा कळकळीचा तुमच्या वतीनं आवाहन करतो की जागे व्हा, अजूनही आपण आपल्या जमिनी विकू नका, आपल्या ताब्यात ठेवा. हे जे काय सगळं चाललेलं आहे याच्यामध्ये धनदांडगे आणि परप्रांतीय त्या ठिकाणी येत आहेत आणि कुठंतरी आम्ही या जिल्ह्याचे मालक असताना आम्ही आता भविष्यामध्ये बेदखल होणार, उपरे होणार आणि हा जिल्हा परप्रांतीयांचा होणार. आणि माझा विकासाला विरोध नाही, मी परत एकदा सांगतो, कुठच्याही मी असं म्हणत नाही की परप्रांतीयांनी किंवा हीच घेतली. माझ्या जिल्ह्यात सगळीकडे परप्रांतीय कोणी कोणी विकलेली आहे, ज्याला पटलं, ज्याला स्वखुशीने विकली त्याचा माझा विरोध नाही, विकासाला विरोध नाही. त्यांनी स्थानिकांना रोजगार द्यावा, काहीतरी कामधंदे उभे करावे, डेव्हलपमेंट व्हावी, ह्याच्याबद्दल माझं म्हणणं नाही. पण तू जिथे जितकी विकास घेतलीस त्याच्यावर तुझा अधिकार दाखव, त्याच्यामध्ये तू काय ते परवानगी घे, कायदेशीर परवानगी घे आणि तुझं काय ते उभर, त्याला माझा उलट सपोर्ट राहील. पण तू जर सगळे नियम कायद्यावर धाब्यावर बसून माझ्या गावातल्या जमीन मालकांना जर दादागिरी करत असशील तर तुझी दादागिरी मात्र सहन करी जाणार नाही. वृत्तपत्रामध्ये माहिती मी वाचली तेव्हा मला त्या ह्याच्यामध्ये पालकमंत्र्यांचा दौरा दिसला आणि सत्तावीस तारीखला या मतदारसंघाचा दरबार आपण जनता दरबार भरवणार असं त्यांनी त्याच्यामध्ये घोषित केलेला आहे. आणि हा या मतदारसंघातल्या जनतेचा प्रश्न आहे. आता आम्ही जे मागतो तहसीलदारकडे येऊन अधिकार मागतोय, उद्या आम्ही कलेक्टरकडे जाऊ, महाराष्ट्र शासनाकडे जाऊ आणि आपली मागणी मागू. पालकमंत्री सुद्धा जरी त्या कुठल्या पक्षाचे असले तरी ते या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आमची त्यांना त्यावेळी सत्तावीस तारीखला जर मी या जिल्ह्यामध्ये असेल, मी त्या सासोली ग्रामस्थांना घेईन, त्या जनता दरबारात जाईन आणि त्यांना या प्रश्नाचा म्हणजे जाब विचारीन आणि या जनतेला न्याय मिळवून देईन, हा माझा एक प्रयत्न राहिला. पण त्याचबरोबर मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की जर सहनशीलतेचा अंत झाला सासोलीच्या ग्रामस्थांचा, मी ग्रामस्थांना सांगणार आहे मी तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही तुम जसा तुमच्या जमिनीत तुमची जमीन आहे, तुमच्या मालकीची आहे, तुम्ही विकलेली नाही, तुम्ही जाऊन ताबा घ्या, तुम्हाला कोण अडवते तुम्ही बघतो.